हा ब्लू कलर झाला, तसाच लाल कलर आणि एक स्काय कलर म्हणजे आकाशी कलर एक झाला. हा पहा कॅटलॉग तुम्ही पाहू शकता, उत्तम क्वालिटीची मिळणार आहे. तशीच तुम्हाला मी अगोदर बारीक बॉर्डर दाखवली आणि इथे आता मोठी बॉर्डर दाखवते. तुम्हाला बॉर्डरमध्ये वेगवेगळे व्हेरिएशन मिळणार आहे, पाहू शकता. कॅटलॉगच्या थ्रू तुम्ही स्टेटस लावू शकता, तसंच कुणाला कलेक्शन तुम्ही पाठवू शकता आणि चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होणारे हे प्रॉडक्ट आहे. तुम्ही नक्की इथे भेट घ्या आणि संपूर्ण कलेक्शन पहा. बघा मी तुम्हाला सॅम्पल दाखवते, त्याच्यामध्ये व्हेरिएशन तुम्हाला मिळते, डिझाईन कॉन्सेप्ट मिळते, कपड्याची क्वालिटी वेगवेगळी मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते अजमेरा फॅशनचे कपडे निर्माण करता. तुम्हाला स्वतःचा व्यवसाय करायचे किंवा ऑलरेडी तुमचा व्यवसाय आणि त्या व्यवसायामध्ये लेटेस्ट कलेक्शनची अपडेट हवी असेल, प्रत्येक दुकानासाठी जर व्यवसायामध्ये पुढे जायचं असेल तर कलेक्शन डिपेंड करतं. तुम्ही जसं कलेक्शन ठेवणार तसे कस्टमर तुमच्यापाशी जुडणार, तुमच्यापाशी कस्टमर जास्त जुडणार, तुम्ही नफा जास्त घेणार. म्हणूनच तुम्हाला जुडायचे अजमेरा फॅशनला. का अजमेरा फॅशनला? कारण की लेटेस्ट कलेक्शन मिळतात साड्यामध्ये. साडी तुम्हाला विभिन्न मिळणार आहे, प्रिंट साडी, कॅटलॉग साडी, तसेच सिल्क साड्या असे भरपूर कलेक्शन मिळणार आहे. आज मी ज्या डिपार्टमेंटमध्ये आलेली आहे ते राहणार आहे प्रिंट कॅटलॉग डिपार्टमेंट. ह्या बाजूला तुम्ही बघणार तर इथे तुम्हाला प्रिंट लूजचं कलेक्शन मिळणार आहे आणि तिथे लाईव्ह कस्टमर परचेस करत आहे. तुम्हीही जेव्हाही भेट घेताय तुम्हाला सेल्स पर्सन प्रोव्हाइड केलं जात असतं. तुम्हाला जी लँग्वेज येते त्या लँग्वेजचे सेल्स पर्सन देण्याचं मुख्य कारण हे की तुम्हाला समजेल तसं, तुम्हाला पटेल तसं, तुमच्या विभागामध्ये, तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये जी कलेक्शन जास्त चालणार ते कलेक्शन तुम्ही ठेवू शकणार आणि जास्तीत जास्त नफा घेऊ शकणार. चला मग जास्त वेळ नाही करून तुम्हाला कलेक्शन दाखवायचं सुरुवात करूया. तर हा आहे कॅटलॉग, तुम्ही पाहू शकता प्रॉपरली कॅटलॉग दिले जात असतो. तशीच साडी असते, तुम्ही ऑनलाईन मागवताय तर असे पोस्टर तुमच्या मोबाईलच्या वर येणार आणि तिथे लास्ट पेजवर पूर्ण डिटेल लिखलेली असेल की पी डी एफ कितीचा आहे, चारचा, सहाचा, बाराचा, सेट वाईज घ्यायचे, कोणताही पीस सिंगल नाही मिळणार आहे. जसं काही इथे पाहू शकता हे आठचं पूर्ण सेट आहे, असं सहाचंही येणार, चारचंही येणार, दहाचंही येणार आणि अशा पद्धतीने तुम्हाला पर्चेसिंग करायची असते. तुम्ही ऑनलाईन मागवत असले तर. बाकी तुम्ही इथे व्हिजिट करताय तर खूप उत्तम आहे, चांगल्या प्रमाणामध्ये तुम्ही साड्यांचं कलेक्शन घेऊ शकता. पाहू शकता अगदी छान कपडा तुम्हाला मिळत आहे आणि हा जो कपडा आहे तो चिनोन कपड्यामध्ये तुम्हाला ही साडी मिळते, खूप भारी आहे चिनोन कपडा. तसंच तुम्हाला इथे जी लाइनिंग पाहायला मिळते, शायनिंग मिळते, चमक मिळते, म्हणजे एक लाईटीमध्ये गेल्यावर कसं स्टोनचा चमक असतो तशी इथे थ्रेड वर्कचा जो काम केलेला आहे बारीकीने ते तुम्हाला पाहायला मिळते. रेग्युलर बेसिसची साडी राहणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जी बॉर्डर मिळते, स्मॉल बॉर्डर मिळते, तेही तुम्हाला समोसा लेस बॉर्डर, गोटापट्टीची बॉर्डर मिळते. साडेनऊ मीटरची प्रॉपरली बॉर्डर राहणार आहे आणि साडेसहा मीटरचा साडीचा कट राहणार आहे. ह्याच्यामध्ये कलर चार्ट तुम्हाला मिळणार आहे. कलर चार्ट मी तुम्हाला दाखवते. हा एक ऑरेंज राहणार आहे, तसाच हा लाईट कलर राहणार आहे, तसाच तुम्हाला हा पिंक कलर मिळणार आहे, हिरवा कलर आहे याच्यामध्ये आणि हे रनिंग कलर आहे. रनिंग कलर देण्याचं मुख्य कारण हे की तुम्ही कस्टमर अट्रॅक्ट करू शकता. हा ब्लू कलर झाला, तसाच लाल कलर आणि एक स्काय कलर म्हणजे आकाशी कलर एक झाला. हा पहा कॅटलॉग तुम्ही पाहू शकता. तर हे पूर्ण बंच झाला, हा एक बंच झाला. हा बंच म्हणजे हे पहा, हे असे बंच असतात ज्याच्यामध्ये चार सहा आठ असे सेट वाईज घ्यायचं असतं. सिंगल पीसमध्ये डील नाही करत आहे. तुम्हाला एक चार दोन दहा असे की कलेक्शन साड्यांमध्ये पाहिजे असेल तर कृपया आम्हाला Call किंवा मेसेज नका करू, कारण की अजमेरा फॅशन बल्कमध्ये डील करत असतं. तर दुसरं कलेक्शन पाहूया. हे पहा अजून एक कलेक्शन. आज मी कोणतेही कलेक्शन सिलेक्टेड नाही केलेले आहे पर्टिक्युलर, तुम्हाला जे आवडणार आहे तेच कलेक्शन दाखवणार आहे. पाहू शकता खूप सुंदर कलेक्शन आहे, छान अशी व्हेरायटी तुम्ही डिस्प्ले करून विक्री करू शकता, स्टेटस लावून विक्री करू शकता. ते हे कलेक्शन आहे. ह्याच्यामध्येही तुम्ही पाहू शकता आठ पीस मिळते, आठ साड्यांचे कलर वेगवेगळे आहे, डिझाईन सेम राहणार आहे, कपड्याची क्वालिटी सेम राहणार आहे. पर्टिक्युलर कॅटलॉग तुम्ही पहा, हा पहा हा कॅटलॉग राहणार आहे. दोन हजार तेवीसचा कॅलेंडर सुद्धा देणार आहे. म्हणून तुमचे कस्टमर जर लग्ना प्रसंगामध्ये घेते तर तुम्ही असे कलेक्शन त्यांना देऊ शकता. युजफुल आहे कलेक्शन ही तुम्ही असं म्हणजे पोस्टर दुकानात लावू शकता, तसंच तुम्ही हा कॅलेंडरही यूज करू शकता. तशीच कलेक्शन तुम्हाला देते अजमेरा फॅशन. प्रॉपरली आपण एक साडी उघडून बघूया. हे पहा हा ब्लू कलर चार्ट आहे, ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला एक येणार आहे गुलाबी कलर, तसंच पिवळा कलर, हिरवा कलर आणि रामा कलर, लाईट ब्लू कलर हे कलर तुम्हाला मिळणार आहे. कलर चार्ट सर्वांमध्ये येणार आहे, असं नाही का तुम्हाला एकच कलर चार्टचं सर्व डिझाईन मिळणार आहे. मित्रांनो तुम्हाला जर कलर चार्ट एकच पाहिजे, ज्याला युनिफॉर्म साडी म्हणतो ती पाहिजे असेल तेही इथे अवेलेबल आहे. साडीची डिझाईन पहा, उत्तम क्वालिटीची मिळणार आहे. तशीच तुम्हाला मी अगोदर बारीक बॉर्डर दाखवली आणि इथे आता मोठी बॉर्डर दाखवते. तुम्हाला बॉर्डरमध्ये वेगवेगळे व्हेरिएशन मिळणार आहे. पाहू शकता लायनिंगचा जो काम आहे तो पाहू शकता. इथे तुम्हाला लाईट ब्लू, डार्क ब्लू तसाच थोडासा रामा कलरचा सेट दिलेला आहे. आणि तसंच तुम्हाला इथे पाहू शकता विथ ब्लाऊज पीस येणार आहे ब्लॉकेटमध्ये, ब्लॉकेटमध्ये ब्लाऊज येणार आहे, साडी प्रिंटमध्ये राहणार आहे. आणि असे कलेक्शन खूप जास्त विक्री होते, कारण की तीनशे पासष्ट दिवस जे साड्या विक्री होतात ते म्हणजे की प्रिंटच्या साड्या आपण नेहमी घालतो, घरात घालतो, तसेच बाहेर कुठे येणं जाणं ट्रॅव्हल्स करणं असेल तरी पण रेग्युलरच्या साड्या जास्त घालतात. आणि तसेच खेडा ठिकाणीही साड्यांची डिमांड प्रत्येक जाग्यावरच आहे. तर तुम्हाला जर हा व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही जोडू शकता. स्क्रीनवर नंबर आहे त्या ठिकाणी पाहू शकता. हा एक कलेक्शन ज्याच्यामध्ये तुम्हाला पुन्हा आठ कलर मिळते, डिझाईन सेम राहणार आहे. कशा कशामध्ये तुम्हाला डिझाईन डिफरंट मिळणार आहे आणि तसंच तुम्हाला कलर चार्ट ही डिफरंट डिफरंट स्टाईलचं मिळणार आहे. ह्याच्यामध्ये कलर पहा, सर्व रनिंग कलर तुम्हाला मिळते, पाहू शकता. खूप सुंदर कलर, हा कलर खूप जास्त रनिंग होतोय म्हणजे आवडतोय. तर हा कलेक्शन पाहूया.
कॅटलॉग पहा, कॅटलॉगच्या थ्रू तुम्ही स्टेटस लावू शकता, तसंच कुणाला कलेक्शन तुम्ही पाठवू शकता आणि चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होणारे हे प्रॉडक्ट आहे. पाहू शकता बॉर्डर अगदी छान तुम्हाला पानाची मिळते, तशीच इथे राऊंड बनलेलं आहे आणि त्याच्या आतमध्ये फ्लावरची डिझाईन आहे. त्याच्या बाजूला पण तुम्हाला प्रिंटचं काम मिळत आहे. साडी पण उत्तम मिळणार आहे, क्वालिटीवाली साडी आहे. Light colour, dark colour, colour combination पण अगदी भारी भारी तुम्हाला मिळत आहे, कारण की कस्टमर बेस तुमचे बनेल. कस्टमर बेस बनला त्यानंतर तुम्ही जास्त जास्त नफा घेऊ शकता. हा ब्लाऊज पीस राहणार आहे. ब्लॉकेटमध्ये तुम्ही पाहू शकता विविंगचं पूर्ण काम झालेलं आहे ब्लॉकेटचं आणि मागच्या भागाला पाहू शकता हे थ्रेडचं म्हणजे जे मशिनीने काम झालेलं आहे ते तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. तसंच तुम्हाला ही जी डिझाईन मिळते पूर्ण प्रिंटची डिझाईन राहणार आहे. साडी पूर्ण प्रिंटची राहणार आहे. ब्लाऊज पीस तुम्हाला विविंगमध्ये मिळणार आहे, ब्लॉकेटमध्ये ब्लाऊज पीस मिळणार आहे. कसं असतं की साडी सिंपल असली का ब्लाऊज अगदी उठावदार पाहिजे, म्हणून ही साडी सिंपल आहे आणि ब्लाऊज पीस उठावदार आहे. तुम्हाला उठावदार, अ, साडी पाहिजे असलं तर लाईट म्हणजे ब्लाऊज पीस, ब्लाऊज वेअर केलं तर उठतो आपण, लुक चांगला येतो. तर ते कलेक्शन तुम्हाला मिळते. कलर कॉम्बिनेशन एकदम मस्त भारी मिळणार आहे. तर एक वेळेस भेट घ्या. प्रॉपर ॲड्रेस आहे Raghukul textile market, Kamila दरवाजा, Ring Road, गेट नंबर तीन, पंधरा नंबरची लिफ्ट, 3rd Floor. ह्याच्यानंतर अजून एक आपण लास्ट कलेक्शन पाहूया. अदरवाईज व्हिडिओ खूप मोठी होते, म्हणूनच तुम्हाला शक्य तेवढंच कलेक्शन मी दाखवू शकते. तुम्ही नक्की इथे भेट घ्या आणि संपूर्ण कलेक्शन पहा. बघा मी तुम्हाला सॅम्पल दाखवते, त्याच्यामध्ये व्हेरिएशन तुम्हाला मिळते, डिझाईन कॉन्सेप्ट मिळते, कपड्याची क्वालिटी वेगवेगळी मिळणार आहे. तसंच तुम्हाला भेट घेतल्यावर संपूर्ण माहिती सुद्धा मिळणार आहे. पाहू शकता ही साडी अगदी छान आहे. युनिफॉर्म साडी पाहिजे, रेग्युलरच्या साड्या पाहिजे किंवा कुणाला द्याय घ्यायसाठी पाहिजे, असे कलेक्शन भरभरून तुम्हाला मिळणार आहे. लाईव्ह कस्टमर जर तुम्ही पाहणार तर ह्या बाजूला प्रत्येक जाग्यावर तुम्हाला कस्टमर कस्टमर मिळत आहे, कारण की कस्टमर आलेले हे पर्चेसिंग करायला, स्वतःच्या दुकानाला इन्हान्स करायसाठी, आणि तुम्हीही येऊ शकता. तर नक्की एक वेळेस भेट घ्या आणि संपूर्ण माहिती घेतल्यावर तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण पुन्हा भेटूया अजमेरा फॅशनमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.